नाशिक येथे वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार सर्वात मोठे मेकअप सेमिनार. या सेमिनारला येण्याचे बरेच फायदे आहेत. या सेमिनारमध्ये तुम्हाला इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट अलका गोविंद यांच्या हस्ते मेकअप लुक, डॉक्टर अन्वी यांच्या हस्ते हायड्रा फेशियल व स्किन
हे हॅलो एव्हरीवन, फायनली आमचा दहा दिवसाचा master class, V I P master class संपलेला आहे. आणि ज्या गोष्टीची आतुरता लागली होती, ज्या गोष्टीने तुम्ही आतुरतेने वाट बघत होत्या होतात आणि तो सेमिनार म्हणजे नाशिक सेमिनार. आणि फायनली मी निघाली आहे आज नाशिकला आणि उद्या होणार आहे आमचा धमाकेदार, जबरदस्त ब्लॉकबस्टर आपण म्हणतो ना, त्या टाईपचा आपला सेमिनार उद्या होणार आहे. तर जो कोणी मला बघत असेल ना आणि ज्याला कोणाला यायचं असेल उद्या, तर तसं तर आपले तिकीट हाऊसफुल झालेलेच आहेत, पण ज्याला कोणाला वाटत असेल, एक पाच दहा कोणी लोक राहिले असतील, गाळून चोळून कोणी राहिले असेल, तर ते अजून सुद्धा येऊ शकतात. ऑन the spot तुमची बुकिंग काही असेल तर तुम्ही करू शकतात, कारण उद्या होणार आहे धमाकेदार नॉलेजचा खजाना आणि त्यासोबत तिकडे तुम्हाला गिफ्ट म्हणजे खूप सुंदर सुंदर गिफ्ट आहेत. तर यायला मिस करू नका गाईज आणि खूप छान अशी ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आहे. यापुढे पण आपण असे सुंदर सुंदर प्रोग्राम घेऊन येणार आहोत. तो.
So hi everyone, myself Chinmayi and I am a professional skin aesthetician. हा व्हिडिओ खूप जास्त स्पेशल आहे, कारण मी येत आहे वीस जुलैला नाशिक येथे तुम्हा सर्वांना स्पेशली स्किन रिलेटेड खूप सारे नॉलेज द्यायला. यामध्ये आपण पाहणार आहोत स्किनचे नेमके किती लेयर्स असतात, नेमकं स्किन म्हणजे काय, स्किनचे किती प्रकारचे टाइप्स असतात, वेगवेगळ्या क्लायंटला कसं अटेंड करायचं, वेगवेगळ्या स्किन कन्सर्न्सला घेऊन कसे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे, असं बरंचसं नॉलेज तुम्हाला ह्या सेमिनारमध्ये मिळणार आहे. प्लस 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 मार्केटमध्ये सगळ्यात ट्रेंडिंग असलेली हायड्रा फेशियल कशी केली जाते किंवा कोणत्या स्किनवरती केली पाहिजे, कोणत्या स्किन टाईपला आपण ती ट्रीटमेंट करत नाही, त्याचसोबत हायड्रा फेशियल मध्ये केमिकल पील्स यूज करून ती ट्रीटमेंट बेस्ट कशी केली जाईल, हे सगळ्या गोष्टींचं नॉलेज घेऊन मी येत आहे वीस जुलैला नाशिक येथे. तर हा grand event seven star beauty events and Soni's beauty present यांनी ऑर्गनाईज केलेला आहे. एक मजेची गोष्ट म्हणजे या इव्हेंटचे जे तुम्ही तिकीट्स घेणार आहात, त्याचसोबत तुम्हाला रिटर्न गिफ्ट सुद्धा दिले जाणार आहेत. सो वाट कसली बघतायत? बरंच काही तुम्हाला या इव्हेंटमध्ये मिळणार आहे. लवकरात लवकर आपले सीट्स बुक करा, रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे. तर लवकरच भेटूयात वीस जुलै नाशिक येथे.
केअरबद्दल नवीन प्रशिक्षण, इंटरनॅशनल आर्टिस्ट प्रथमेश गाडगे यांच्या हस्ते तीन प्रकारचे साडी ड्रेपिंग, अलका गोविंद यांनी सही केलेले सर्टिफिकेट, त्याचबरोबर एक हजार किमतीचे वस्तू फ्री, त्यात कंपनीचे फेशियल किट व आणखी एक गिफ्ट.
कॅशबॅक इंडियाकडून दोन हजार रुपये किमतीचे गिफ्ट व्हाउचर सोबतच पाचशे कॅशबॅक. टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीचे दरमहा फ्री टूर्सचे गिफ्ट व्हाउचर. हायड्रा कंपनीकडून सेमिनारला जे seven in one machine book करतील, बारा हजार रुपयाचे मशीन फक्त मिळणार आठ हजार रुपयांमध्ये. बुकिंगसाठी फक्त एक हजार रुपये लागतील. कॅशबॅक इंडिया कंपनीकडून सेमिनारला येणार ब्युटिशियनपैकी पन्नास लकी विजेत्यांना एक लाख रुपयांचे पन्नास वेगवेगळे लकी ड्रॉ गिफ्ट मिळणार आहेत. त्यात सर्वात टॉपचे गिफ्ट हे हायड्रा मशीन एक विजेत्याला मिळेल. सेवन स्टार ब्युटी अकॅडमीतर्फे कोणतेही ब्युटी कोर्स करण्यासाठी तीस हजार रुपयांचे स्कॉलरशिप व्हाउचर. युवा कॉस्मेटिक कंपनीकडून सर्व स्किन केअर व हेअर वस्तू एकवर एक फ्री मिळणार आयुष्यभर. सोनसखी जेम्स अँड ज्वेलरी यांच्याकडून दोन हजार महिलांना फ्री कुपन व एक ग्राम ज्वेलरीचे वीस लकी ड्रॉ प्रोग्राम्स करण्यात येणार आहे. तसेच स्पेशल गेस्ट the phone रूमचे ओनर शुभम दादा पंढरीनाथ पवार, जगात भारी the phone room यांच्याकडून लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे. या सेमिनारसाठी सीट बुक करण्याचे आवाहन आयोजक सायली सावखेडकर, दर्शना रायजादे, पूजा मालपुरे, रीना चव्हाण, पूजा विस्पुते, अनिता गायकवाड, पूजा गायकवाड या सात ऑर्गनायझर यांनी सांगितले आहे. चंद्रमा पंडित, Kabeer News Network, Trimbakeshwar.